दरवर्षीप्रमाणे खास यंदाही कोकण लाईव्ह ब्रेकिंग न्यूज चॅनल प्रस्तुत भव्य दिव्य गणेश सजावट स्पर्धा आणि युट्यूब व्हिव्हर स्पर्धा या स्पर्धेचे प्रायोजक मान्य श्री विशाल परब भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य परिवारातर्फे चतुर्थी आजचा मंडळी आपल्या आसपास बरेच अपघात होत आणि अपघात झालेलो पेशंट जेव्हा हॉस्पिटल मध्ये घेऊन जातो तेव्हा डॉक्टर सांगतो हा इलाज हो गोवा बांबोळे घेऊन जावा बऱ्याच वेळा बांबोळे घेऊन जाता जाता वाटेतच तो पेशंट दगावता मंडळी एक मे एकोणीशे एक्क्याऐंशी शेक आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची निर्मिती झाली म्हणजे जवळपास आपल्या जिल्ह्यात त्रेचाळीस वर्ष झाली पण शर्मेची गोष्ट हे असा की आपल्या जिल्ह्यात बांबोळीच्या लेव्हलचा एक हॉस्पिटल नाही आतापर्यंत आमची हजारो माणसं अशीच वेळेवर बांबोळी नाही वेळेवर इलाज होऊ नये म्हणून आपण सोडून गेली एखाद्या घरातली प्रमुख व्यक्ती जेव्हा अपघातात जातात तेव्हा ती एक व्यक्ती जात नाही तर जाताना त्या कुटुंबाचा आनंद आधार सगळा घेऊन जाता या धोका ज्याचा जळता ते कळता आमच्या गोयकारांचे आवार मानू कमीच पण अजून किती वर्ष आपण आम्ही त्यांच्या असा त्याच्या समाजात मानणारी ना कसले मोर्चे ना कसली आंदोलना ना, ना सरकारकडे रोज उठून रडत बसना येरे ये आणि भर पोटा कोणाच्या अद्याप ना मद्या ही आमची मानसिकता आमच्या ह्याच मानसिकतेचा फायदा उठवून कोकणी माणसाच्या तोंडात पाना पुसा काम आतापर्यंतच्या प्रत्येक सरकारन केलेला अरे होय आमच्या हातात काय काम धंदो नाही पण आमची पोरा बोजा बिस्तर गुंडाळून मुंबई पुण्या गोव्याची वाट धरतात आणि पोटाची खळकी भरतात त्याच्याबद्दल आम्ही काही बोलतच नाही पण सरकार म्हणून तुमका इतक्या वर्षात सामान्य जनता गोरगरिबांसाठी एक चांगला हॉस्पिटल उभे करू जमग नाही या कोकणी माणसाक अजून किती वर्ष असाच गोईत धरतालात आणि स्वतःच्या हक्कासाठी माझा कोकणी मानवणी माणूस कधी जागो होतो या त्या परमेश्वराकच माहिती अरे कोकण चो कॅलिफोर्निया वगैरे काय करूची गरज नाही आधी ऐसर बांबोळी सारख्या हॉस्पिटलच बांधा याची जास्त गरज आहे लोकांना जमलाच तर हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या कोकणी मालवणी माणसाची व्यथा सरकारपर्यंत पोहोचवा धन्यवाद